कष्टाचं जीवन कोणाला नको आहे. म्हणून संप्रदायाने दोन वर्ग केले. एक वर्ग आहे कष्टकऱ्यांचा आणि दुसरा वर्ग आहे फुकट्यांचा. कष्टकरी वर्गामध्ये कोण येतं? तर आमचं शास्त्र सांगते, फक्त आणि फक्त देव आणि संत हे दोनच लोक कष्टकरी वर्गात येतात. मग आपण देवही नाही आणि संतही नाही, आपण वसंत आहे. त्यामुळं साहजिकच जीवाची व्याख्याच मुळात या फुकट्या वर्गात केली गेलेली आहे. त्याचं कारण असं आहे की अजून जीवाच्या नीट व्याख्येत तुम्ही आम्ही बसलेलो नाही. माऊलींनी जी जीवाची व्याख्या सांगितली, 84 लक्ष योनी आहे, म्हणजेच 84 लक्ष जीव आहेत. 83,99,999 जीव बाद करून 84 लक्षव्या योनीत भगवंतांनी तुम्हा आम्हाला माणूस जीव म्हणून पाठवलंय. इतर जे जीव आहे त्यांच्यात आणि मानव जीवामध्ये खूप फरक आहे. जे मानवाला कळतं ते इतरांना कळत नाही. असं कधी पाहिलं तुम्ही? एखाद्या गावाच्या एखाद्या कीर्तन सप्ताहामध्ये कीर्तन ऐकायला एखादा बैल आला? बैल येत नाही कीर्तन ऐकायला, माणसं येतात. म्हशीला समजते कसं बसावं? नाही कळत म्हशीला, माणसाला कळते. असं कधी ऐकलं एखाद्या कुत्र्यानी एकादशी केली? कुत्रे एकादशी करत नाही, माणसं करतात. असं कधी पाहिलं एखादा गाढव वारीला गेला? गाढव वारीला जात नाही, माणसं जातात वारीला. 84 लक्ष जेवढ्या जीवाची तुलना तुम्ही कराल त्यातल्या त्यात मानव जीवच वेगळा आहे. मग इतक्या सुंदर आणि दुर्लभ अशा अवस्थेतून परमात्म्याने तो आम्हाला ही योनी निवडून दिली. गीतेने याचं वर्णन केलं, बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेवा हा सर्वम इति स महात्मा सुदुर्लभ. जो अत्यंत दुर्लभ होता असा मानव जन्म तुम्हा आम्हाला परमात्म्याने दिला, तर तो कशासाठी? जीव बनण्यासाठी. जीवाची व्याख्या माऊली सांगतात, नीट लक्ष देऊन ऐका. जीव म्हणजे काय? कर्माची अगतिकता.
ज्ञानाची गरज आणि भक्ती हा स्वभाव ज्यामध्ये असेल तोच जीव म्हणून घेण्यास पात्र आहे. कर्माची अगतिकता म्हणजे काय? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही जे काही कर्म करतात, वेदर it is पारमार्थिक कर्म का ते प्रापंचिक कर्म आहे, ते कोणतंही कर्म असू द्या, पण ते कर्म करत असताना कर्माची निवड करता आली पाहिजे की पहिलं कर्म कोणतं करायचं. आता तुमच्या गावामध्ये सप्ताह सुरू झालाय आज. सप्ताहामध्ये कीर्तनाची रोजची वेळ आहे 8:30 ते 10:30. आज थोडं पहिला दिवस असल्यामुळे उशिराने सुरू झालंय. Don't worry, be happy. देरी से चलने वाली गाडियां और समय बना सकती है. या न्यायाने आपल्या निर्धारित वेळेतच होईल कीर्तन. 8:30 ते 10:30. काही गावांमध्ये 8 ते 10 असते, काही गावात 9 ते 11. म्हणजे सबंध महाराष्ट्रात कीर्तन परंपरा ही रात्री 8 ते 11 या वेळेत असते. आणि नेमकं 8 ते 11 रात्रीची जी वेळ आहे, याच वेळेत तर सगळं खास खास आहे. टीव्हीवर भाग्य दिले तू मला राजवर्धन कावेरी, तुला शिकवीन चांगलाच धडा, अक्षरा अधिपती भुवनेश्वरी. आणि आपल्या अकोला जिल्ह्याला पालकमंत्री बाहेरून भेटतात का आणखी कोण भेटतात या बातम्या बी रात्रीच. म्हणजे सगळं खास खास याच वेळेत.